बंट्या, पॉलिटीचे कलम वीस काय आहे माहित आहे का? सांग बरं तुला. हो, माहित आहे. कलम वीस आहे, दोष सिद्ध होईपर्यंत एखाद्या आरोपीला संरक्षण. त्याच्यावर जो जोपर्यंत दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला संरक्षण दिले जाईल, असं कलम वीस मध्ये सांगितलेलं आहे. शाबास बंट्या, शाबास, अगदी बरोबर सांगितलंस. पण बघ, आता याला कायमचं कसं लक्षात ठेवायचं याची मी तुला भन्नाट ट्रिक सांगतो, ती तू कधीच विसरणार नाहीस. ओके ओके, सांग बरं काय आहे ट्रिक तर, मला सारखं सारखं ते वाचावं लागतं. हा, तर ऐक मग. बघ, वीस काय आहे? दोष सिद्ध होईपर्यंत संरक्षण. तर असं समज, आक्या आणि तुक्याचे भांडणं झाले. आक्या आणि तुक्याचे भांडणं झाले आणि आक्याने तुक्यावर आरोप केला की याचा सगळा दोष आहे, याला तुम्ही शिक्षा द्या. तर न्यायालय काय म्हणले? तुक्यान तुक्यानंच आरोप केला आहे हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला शिक्षा दिली जाणार नाही. बघ, आता मी इथे आक्या आणि तुक्याच का उदाहरण घेतले? कारण तुक्या, तुक्याची सुरुवात होते टी ने, T U K Y A, बरोबर आहे? तुकाराम, तुक्या, टी या अक्षराने सुरुवात होते आणि टी हे एबीसीडी नुसार वीस नंबरला येते, म्हणून कलम वीस काय आहे? आरोपीला दोष सिद्ध होईपर्यंत संरक्षण. आणि आरोपी कोण आहे? तुक्या आहे, असं लक्षात ठेव. वा वा, ही तर खूपच मजेदार आणि भन्नाट ट्रिक आहे. परमनंट लक्षात राहून गेलं बघ आता. आक्या आणि तुक्या या दोघांनी भांडणं केले होते, त्यामध्ये तुक्यावर काय दोष असेल तो सिद्ध होईपर्यंत त्याला शिक्षा दिली जाणार नाही. वा, एकच नंबर, कधीच विसरणार नाही. हा, मग ट्रिकच तशी भन्नाट आहे. अरे पण तुला कशी सुचली ही ट्रिक? तुझीच आहे का इतर कोणाची आहे? अरे ते आपले एम पी सी बाबा नाहीत का, त्यांची ही ट्रिक आहे. ओके ओके, आणि अशा पॉलिटीच्या सर्व कलमांची ट्रिक हवी असेल तर कुठं मिळेल मला? अरे तू तुला जर पॉलिटीच्या सर्व कलमांची पी डी एफ हवी असेल, पेड पी डी एफ, ज्यामध्ये कलम एक पासून तीनशे साठ पर्यंत सर्व कलमांच्या ट्रिक्स बनवलेल्या आहेत, ती जर हवी असेल तुला तर तू एम पी एस सी बाबाला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क कर. मग काय, लगेच संपर्क करतो आणि पी डी एफ घेतो त्यांच्याकडून. धन्यवाद.